नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. 11 एप्रिल 2025, क्रांतीसूर्य, थोर समाजसुधारक, सांस्कृतिक चळवळीचे एक प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती नुकतीच झाली आणि आता 14 एप्रिल या दिवशी भारतरत्न, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. 11 एप्रिल आणि 14 एप्रिल या 4 दिवसामध्ये mahatma Phule आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा गजर आपापल्या परीने सगळेजण करत असतात. पूर्वी सोशल मीडिया नव्हता, आता सोशल मीडियावरही त्याची चर्चा कमी अधिक प्रमाणात होत असते. काहींना त्याचं सोयर सुतकही नसतं. आंबेडकर जयंतीच्या बाबतीमध्ये काही जण एक उत्सव म्हणून करत असतात, पण डीजे वगैरे लावतील, जणू काय एक गावची यात्रा असते त्या टाईपचं ते करतील. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो की mahatma Phule असो किंवा छत्रपती शिवाजी महाराज असो, यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण काय करतो, काय करायला पाहिजे, या संदर्भात मला आज काही बोलायचंय आणि आजच्या जे काही घडामोडी आहेत त्याही अनुषंगाने काही बोलायचंय, म्हणून मी आज आपल्याशी या माध्यमातून बोलायला आलोय. Satyagrahi हा युट्यूब चॅनल अद्याप परत जर आपण सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा. नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्याला जे काय वाटतं ते मत आपलं व्हिडिओच्या खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा. आवडल्यास इतरांना शेअरही करा. खरं तर हा व्हिडिओ आज जो बनवतोय तो अमित शहा यांचाही दौरा रायगडावर झालेला आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं सरकारने हा शासन पुरस्कृत कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यानिमित्ताने विश्लेषण मी करणार आहे. परंतु या 3-4 दिवसामध्ये महत्वाच्या काही घडामोडी घडल्या ज्या अतिशय महत्वाच्या आहेत. आपण त्याच्यावर विचार कराल अशी अपेक्षा आहे मला. काय याच्यावर विचार कराल ते आपण बघा. घटना फार महत्वाच्या घडलेल्या आहेत. पहिली घटना घडली ती शिर्डीमध्ये सबका मालिक एक म्हणणाऱ्या साईबाबांच्या तिथे अन्नछत्र साईबाबांनी सुरू केलेलं आहे आणि तिथे आजही अन्नछत्र चालवलं जातं शिर्डी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं. त्या अन्नछत्राच्या तिथे बाहेरच्या बाजूला 4 जणांना भिक्षेकरी समजून त्यांना पकडलं गेलं आणि पकडून त्यांना सुधारगृहात पाठवण्यात आलं. त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये ऍडमिट कसलं, त्यांना चक्क बांधून डांबून ठेवण्यात आलं आणि त्या हॉस्पिटलमध्ये त्या चौघांचाही मृत्यू झालेला आहे. तपासांती असं लक्षात आलं की ते चौघही कुणी भिक्षेकरी नव्हते. आणि मग अशा पद्धतीने 4 माणसं त्या ठिकाणी गेली. महाराष्ट्र सरकारला त्याचं काही वाटलं नाही. याला कोण जबाबदार आहे? ही घटना वाऱ्यावर आहे अक्षरशः. या चारही कुटुंबातले जे कोणी व्यक्ती असतील ते आक्रोश करतायत.
या 4 लोकांचा जीव पोलिसांनी घेतलाय, त्या हॉस्पिटलने घेतलाय, त्या भिक्षेकरी संस्थेने घेतलाय. याची जबाबदारी, त्यांच्या मृत्यूस कारणीभूत कोण आहेत, त्यांच्यावर कारवाई कधी होणार, हा प्रश्न त्या निमित्ताने पडतोय. दुसरी घटना एक दिसली, एसटी कामगारांचं खूप मोठं आंदोलन, पडळकर असतील, सदाभाऊ खोत असतील, तो गुणरत्न सदावर्ते असतील, या सगळ्यांनी फार मोठ्या प्रमाणावर अगदी शरद पवारांच्या विरोधात माथी भडकवली एसटी कामगारांची, आणि सांगितलं की एसटी महामंडळाचं शासनामध्ये विलिनीकरण करायची ही मागणी लावून धरली होती महाविकास आघाडीचं सरकार असताना. या तिघांनाही आता प्रश्न पडत नाही की आता शासनामध्ये एसटी महामंडळाचं विलिनीकरण कधी होणार आहे, या एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी म्हणून कधी घोषित केले जाणार आहे, हे तर लांबच राहिलं. परंतु एसटी कर्मचाऱ्यांचा परवा जो पगार झाला तो अर्धाच पगार दिला गेला. एसटी कर्मचाऱ्यांचे अनेक मुलाखती ऐकल्या, टाहो फोडतायत, त्यांचे कुटुंब चालणार कशी, अर्धाच पगार त्यांना दिला गेलाय. दुसऱ्या बाजूला एसटी महामंडळाच्या जागा 60 वर्षाच्या बीओटी तत्वाने शासनाने देण्याचं अजित पवारांनी परवा जाहीर केलं. या 60 वर्षांनी एसटी महामंडळाच्या महाराष्ट्रातल्या मोक्याच्या ठिकाणच्या जागा कुणाला देणार आहेत हा प्रश्न चर्चेला आला पाहिजे. याची चर्चा होत नाहीये. शासन मात्र त्याच्यावर आता भूमिका घेऊन निर्णय घ्यायला निघालेला आहे. 60 वर्षाच्या कराराने एसटी महामंडळाच्या मोक्याच्या जागा कोणाच्या घशात घालायच्यात हा माझा सरकारला या निमित्ताने प्रश्न आहे. पुढची एक घटना घडली. ड्रग्सचं रॅकेट आपण ऐकतोय पुण्या मुंबईपासून महाराष्ट्रातल्या ठिकठिकाणी ड्रग्सचा विळखा महाराष्ट्राला पडलेला आहे. परंतु एक लाजीरवाणी गोष्ट घडली. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या तीर्थक्षेत्र tuljapurच्या मंदिरामधले पुजारी सापडले ड्रग्ज विकताना. 13 पुजारी सापडले, तर अजूनही तपास सुरू आहे. ज्या देवस्थानचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत, जिल्हाधिकारी अध्यक्ष असलेल्या देवस्थानच्या मंदिरातील, आई तुळजा भवानीच्या मंदिरातील पुजारी ड्रग्ज विकतात. ही इतकी शर्मेची आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. या पुजाऱ्यांना कोणती शिक्षा होईल मला माहित नाही, काय होईल पुढे माहित नाही मला, परंतु त्यांना कठोरात कठोर शासन व्हायला पाहिजे अशी मागणी आपण सर्वांनी केली पाहिजे. तुळजापूरच्या मंदिराचं पावित्र्य भंग झालेलं आहे आणि ग्रामीण भागातली सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी येतात आणि त्यांना ड्रग्जच्या विळख्यात अडकवणारे हे जे काय रॅकेट आहे याचे सूत्रधार कोण आहेत हे सगळे पकडले गेले पाहिजेत. ही अतिशय शर्मेची आणि लाजीरवाणी घटना tuljapur मंदिरात घडलेली आहे. पुढची एक घटना घडली, आज बातमी आली त्याची. अमेरिकेतले जे काही इंटेलिजन्स आहे त्याच्या प्रमुख आहेत तुलसी गबार्ड, यांनी पुन्हा एकदा, याच्या आधी एलन मस्कने हे सांगितलं होतं की ईव्हीएम मशीनमध्ये घोळ होऊ शकतो, हॅक केली जाऊ शकतात. आता अमेरिकेच्या इंटेलिजन्सच्या ज्या प्रमुख आहेत तुलसी गबार्ड यांनीही आज असं स्पष्टपणाने सांगितलं की ईव्हीएम मशीन जगभरातले हॅक होऊ शकतात, त्याच्यात हेराफेरी होऊ शकते, अशा प्रकारचं सुतोवाच केलेलं आहे. ही भारताच्या दृष्टीने अतिशय गंभीर बाब आहे, कारण आपल्याकडे ईव्हीएम हटाव ही मागणी गेली 10 वर्ष सातत्याने सुरू आहे, मागच्या 5 वर्षात सातत्याने सुरू आहे. 19 नंतर तर मोठ्या तीव्रतेने मागणी झाली, आत्ताही 25ला मोठ्या तीव्रतेने मागणी होती आहे. परंतु भारताचं निवडणूक आयोग ही बीजेपीची एक शाखा बनलेली असल्यामुळे, बीजेपीच्या एका विंग सारखं ती काम करत असल्यामुळे ते काय त्याची दखल घ्यायला तयार नाहीत. सुप्रीम कोर्टही त्याची दखल घ्यायला तयार नाहीत. त्यामुळे लोकशाहीवरचा लोकांचा विश्वास उडायला ही ईव्हीएम मशीन आणि निवडणूक आयोग कारणीभूत ठरणार आहे. ही घटना आजची त्या दृष्टीने महत्वाची आहे. पुढची एक घटना घडली की 11 एप्रिलला महात्मा ज्योतिबा फुल्यांचा चित्रपट प्रदर्शित होणार होता. तो प्रदर्शित होण्यासाठी अनेक ब्राह्मणवादी संघटनांनी त्याला विरोध केला आणि जो काही विरोधाचे मुद्दे मांडले ते सेन्सॉर बोर्डाने जसेच्या तसे घेऊन त्याला आक्षेप केला आणि त्याची काही तपासणी सुरू केली आणि 11 तारखेला परवा प्रदर्शित होणारा महात्मा फुल्यांचा चित्रपट आता 25 तारखेला प्रदर्शित होणार असं कळतंय. ही सुद्धा लाजिरवाणी गोष्ट आहे. एरवी अनेक हिंसक घटना, अनेक आक्षेपार्ह घटना असलेले चित्रपट, रक्तरंजित घटना दाखवायची बंदी आहे खरं, परंतु अशा चित्रपटांना मात्र रक्तरंजित सीन दाखवणाऱ्या चित्रपटांना सेन्सॉर बोर्डाने कधीही बंदी घातली नाही. परंतु इथे ब्राह्मणांच्या भावना दुखावतील म्हणून महात्मा फुल्यांचा संघर्ष जो काय ब्राह्मण्यवादी प्रवृत्तीशी झाला, ब्राह्मण वेगळे आणि ब्राह्मण्यवादी प्रवृत्तीचे लोक वेगळी, हा समज गैरसमज अनेकांच्या डोक्यात आहे. ब्राह्मण्यवादी प्रवृत्ती आजही जिवंत आहेत, ज्यांना ब्राह्मण सर्वश्रेष्ठ वाटतात, चातुर्वर्ण व्यवस्थेचे जे भलावण करतात, समर्थन करतात, ते ब्राह्मण्यवादी लोक आहेत. परंतु अनेक पुरोगामी ब्राह्मण सुद्धा आहेत. या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या चित्रपटामध्ये अजून तर पिक्चर यायचा आहे, पिक्चर बघायच्या आधीच विरोध त्याला केला, हे सगळं शंकास्पद आहे. महात्मा फुल्यांचं कार्य, महात्मा फुल्यांचे विचार, महात्मा फुल्यांचा जो काही सांस्कृतिक संघर्ष होता, त्यांनी जे काही महिलांच्यासाठी काम केलं ते बेदखल करता येणार नाही. सांस्कृतिक चळवळ, सत्यशोधक चळवळ त्यांनी जी काही रुजवली आणि ब्राह्मण ब्राह्मणेतर बाबतीतले जे काही मुद्दे असतील, सामाजिक न्यायाचे मुद्दे असतील, समतेचे मुद्दे असतील, हे मात्र ब्राह्मण्यवादी प्रवृत्तींना आजही खटकतात. म्हणून महात्मा फुल्यांची जयंती ते साजरी तर करणारच नाहीत, पण चित्रपटाला विरोध करतात आणि महाराष्ट्र सरकार तिथे गप्प बसतं, बीजेपी गप्प असते, त्यांच्या सोबत असलेले पक्षही गप्प असतात. अजितदादा म्हणतात की मी mahatma Phule, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा आहे, मग त्या पिक्चरला विरोध होत असताना अजितदादा गप्प का बसतात असा प्रश्न निर्माण होतोय. आणि दुसरी घटना चांगली घटना घडली. महात्मा फुल्यांची जयंती एका आदर्श उपक्रमातनं घडली. सर्वांनी याच्यातनं बोध घ्यायला पाहिजे. बुलढाण्याला प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांचं मानस फाउंडेशन आहे. या मानस फाउंडेशनने गेल्या काही वर्षापासून एक उपक्रम सुरू केला आहे. ज्या एकल महिला आहेत, विधवा महिला आहेत, परित्यक्ता महिला आहेत, यांचे पुनर्विवाहाचा कार्यक्रम राबवतात ते दरवर्षी. आणि परवा 11 एप्रिल रोजी त्यांनी 10 एकल महिलांचे पुनर्विवाह राबवले. त्याच्यामध्ये काही परित्यक्ता असतील, विधवा असतील. हा अतिशय mahatma Phule, सावित्रीबाई फुल्यांच्या जीवनचरित्राला, विचारधारेला साजेसा उपक्रम दत्तात्रय लहाने यांनी राबवलेला आहे बुलढाण्याला. ही अतिशय कौतुकाची गोष्ट आहे. मागच्या 2-3 वर्षात त्यांनी हा जो काही उपक्रम राबवला आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास 90 ते 100 अशा महिलांचे त्यांनी पुनर्विवाह केलेले आहेत. त्या जोडप्यांना त्यांनी संसाराची जी काही गरजेची भांडी असतात, संसार उपयोगी साहित्य दिलेलं आहे. शिवाय 5 लाखाचा विमा सुद्धा, विम्याचं कवच त्यांनी दिलेलं आहे. या मानस फाउंडेशनचं करावं तितकं कौतुक कमी आहे. हा आदर्श उपक्रम सर्वांनी महाराष्ट्रामध्ये राबवायला पाहिजे, ती गरज आहे. आणि तीच खरी mahatma Phule आणि सावित्रीबाई फुलेंना आदरांजली ठरू शकते. आपल्या संत विचारधारेला सुद्धा ती खरं विचारधारेला खरं श्रद्धांजली आणि आदरांजली ठरू शकते. तो विचार पुढे घेऊन जाणं, तो विचार जागवणं, आज पुनर्विवाह महिलांचे लावणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण धर्मशास्त्राला पुनर्विवाह मान्य नाहीयेत. महिला ही धर्मशास्त्राने शूद्र मानलेली आहे. आणि एका बाजूला महात्मा फुल्यांच्या जयंतीच्या निमित्तानं असे पुनर्विवाह होत असतील तर त्यांचं कौतुक आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि अजून एक घटना आज घडली. रायगडावर शासनाने जो काय पुरस्कृत कार्यक्रम केला त्याला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले होते. त्यांनी जे काय भाषण केलं आणि देवेंद्र फडणवीसांनी तिथे जे काय भाषण केलं त्यातले एक दोन मुद्द्यावर माझा आक्षेप आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी डिक्लेअर केलं की महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांना खरं तर रायगडाच्या टकमक कड्यावरून ढकलून दिलं पाहिजे, परंतु आता लोकशाही असल्यामुळे आपण ढकलून देऊ शकत नाही, पण तसे आपण कायदे करणार आहोत. देवेंद्र फडणवीस, आमचा तुम्हाला जाहीर सवाल आहे. अनेकांनी प्रश्न विचारल्यात, अनेकांनी तक्रारी केलेल्या आहेत, आंदोलन करून मागणी केलेली आहे शासनाकडे. जे जे कोणी आता महापुरुषांच्या, राष्ट्रपुरुषांचे अवमान करतायत, लेखन करतायत, मग ते सावरकर असतील, गडकरी असतील, राम गणेश गडकरी, नितीन गडकरी नव्हे, राम गणेश गडकरी असतील, विदा सावरकर असतील, यांनी जे काही लिखाण केले, पुरंदरे जे काय बाबासाहेब पुरंदरे, आज त्याचा उल्लेख अमित शहानी तिथे कौतुकाने केला मोठा. या पुरंदरेंनी जेम्स लेनना मदत केली, त्या जेम्स लेननी जिजाऊंच्या बद्दल काय लिहिलं? आज अमित शहा जिजाऊंच्या बद्दल उल्लेख करत होते. जिजाऊंचं त्यांना पहिल्यांदा कोणीतरी तिथं ब्रीफिंग केलं असेल आणि ते जिजाऊंनी महाराजांनी शिकवलं असं म्हणायला लागले. देवेंद्र फडणवीसांना माझा सवाल आहे, भगतसिंग कोश्यारी जेव्हा छत्रपती शिवरायांचा, महात्मा फुल्यांचा, या महापुरुषांचा अवमान करत होते तेव्हा तुम्ही झोपला होता काय? तेव्हा तुम्ही कोणती भूमिका घेतली? भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत संभाजीराजांच्या बद्दल, शिवाजीराजांच्या बद्दल, महात्मा फुल्यांच्या बद्दल ज्यांनी ज्यांनी म्हणजे संभाजी भिडेंनी सुद्धा बदनामीकारक वक्तव्य महात्मा फुल्यांच्या आणि सावित्रीबाई फुल्यांच्या बद्दल केलं, त्याच्यावर तुम्ही काय भूमिका घेतली? भारतीय जनता पार्टीने, सरकारने काय भूमिका घेतली? छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल राहुल सोलापूरकर असतील, करोटकर असतील, यांच्याबद्दल काय भूमिका घेतली भारतीय जनता पार्टीने? तुम्ही कुठल्याच राष्ट्रपुरुषांचा बदनामीकारक लिखाण करणाऱ्यांना, नथुराम गोडसेचे तुम्ही उदो उदो करता, रामनवमीमध्ये नथुराम गोडसेचा फोटो मिरवता. दरवर्षी 30 जानेवारीला महात्मा गांधींचा पुण्यतिथी असते, स्मृतिदिन असतो, त्या दिवशी तुमच्या भारतीय जनता पार्टीची पिलावळ, RSSच्या परिवारातली पिलावळ नथुराम गोडसेचा उदात्तीकरण करणारे कार्यक्रम करतात, तेव्हा तुम्ही काय करता? मुळामध्ये या भारतामध्ये जे जे महापुरुष होऊन गेले, राष्ट्रपुरुष होऊन गेले, संत पुरुष होऊन गेले, यांची बदनामी शेकडो वर्षापासून भारतीय जनता पार्टी, RSS यांच्या परिवारातली, त्यांच्या परिवारातलीच लोक करतायत. आणि तुम्ही जे काय म्हणताय त्यांना कडेलोट करायचा किंवा त्यांच्यावर कारवाई करायची, हे तुम्ही करणार नाही हे आम्हाला नक्की कळतंय, परंतु तुम्ही फक्त घोषणाबाजी करतात. अमित शहा आज औरंगजेबाच्या कबरेच्या निमित्तानं उल्लेख करत होते की तारा राणी असतील, संभाजीराजे असतील, संताजी धनासी असतील, यांनी स्वतःला आलमगीर समजणाऱ्या व्यक्तीचा तिथे त्यांना पराभव केला आणि त्यांची समाधी इथेच झाली. औरंगजेबाची समाधी, हे जर वक्तव्य काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधी पक्षातले जर कोणी केलं असतं की औरंगजेबाची समाधी असा उल्लेख जर कोणी केला असता तर भाजपाने किती थैथायट केला असता, मीडियाने किती त्याच्यावरती बातमी चालवली असती, ब्रेकिंग न्यूज. पण आज अमित शहा केंद्रीय गृहमंत्री, ज्यांची प्रभावी मीडियातले बातमीदार सुद्धा त्या ठिकाणी कबर उल्लेख करतायत, जो कबर शब्द अमित शहानी उच्चारलाच नाही, औरंगजेबाची समाधी असं बोललेल्या अमित शहाच्या मीडियाने सुद्धा तिथे समाधी बोलल्याचा उल्लेख न करता ती बातमी दुर्लक्षित केली, दाबली. अमित शहानी औरंगजेबाची समाधी असा उल्लेख का केला असा आमचा त्यांना जाहीर प्रश्न आहे. कबरीला तुम्ही समाधी म्हणता, हेच वक्तव्य दुसरं कोणी असतं तर भारतीय जनता पार्टीने काय केलं असतं, मीडियाने काय केलं असतं, असा प्रश्न आम्हाला पडतोय. त्यामुळं शिवरायांची बदनामी करणारे, संभाजीराजांची बदनामी करणारे, महात्मा गांधीची बदनामी करणारे, mahatma Phule, ज्योतिबा फुलेंची बदनामी करणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करणारे तुम्हीच लोक आहात. देवेंद्र फडणवीस तुम्ही ज्या विचारपीठावर त्या रायगडावर बोलला, अमित शहाच तिथे संसदेमध्ये भाषणामध्ये जय भीम जय भीम काय म्हणतात, त्यांनी तुम्हाला स्वर्ग मिळणार आहे का असं वक्तव्य सभागृहात केलंय. हे तुम्हाला राष्ट्रपुरुषांचे अवमान करण्याचे अधिकार दिले कोणी? कारण हे सगळे राष्ट्रपुरुष, हे सगळे समाज सुधारक तुमच्या विचारसरणीला अडचणीचे आहेत.
म्हणून तुम्ही महात्मा फुल्यांच्या सिनेमाला विरोध करतायत, कारण महात्मा फुल्यांचा सिनेमा हा वास्तव इतिहास दाखवणारा आहे. खर तर माझा व्हिडिओ जे जे कोणी ऐकत असतील त्यातल्या सर्वांना माझं आव्हान आहे, म्हणजे विशेषतः ओबीसी असतील, माळी, धनगर, वंजारी, ज्याला माधव म्हणतं भारतीय जनता पार्टी, या ओबीसी प्रवर्गातील सर्वांनी आणि जे मराठा ओबीसी हो पाहतात त्या सर्वांना मराठ्यांनी, ओबीसी मधल्या सगळ्या घटकांनी महात्मा फुल्यांचं गुलामगिरी नावाचं पुस्तक वाचावं. महात्मा फुल्यांनी स्वतः लिहिलेला शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक वाचावं. महात्मा फुल्यांची सत्यशोधक चळवळ काय होती हे समजून घ्यावं. महात्मा फुल्यांचा संघर्ष ज्या ओबीसींना समजत नाही, माळी, धनगर, वंजारी सगळ्या ओबीसींना कळत नाही, त्या सगळेजण महात्मा फुलेंना विसरलेत. ज्या महात्मा फुल्यांनी हयातभर मागासलेल्या समाजाला सर्व समतेसाठी आग्रह केला, सामाजिक न्यायाची भूमिका राबवली, त्या mahatma Phule असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांना आपण आदरांजली वाहणार असू तर यांचे विचार, यांची पुस्तकं आपण जरूर वाचा, तीच खरी श्रद्धांजली ठरेल. ओबीसी वर्गातील किती जण mahatma Phule वाचतात हा खरा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टी कधी आग्रह करणार नाही, कारण त्यांना ओबीसीची मतं हवीत. ओबीसींना महात्मा फुल्यांनी त्यांच्यासाठी काय केलंय, मंडल आयोगाच्या आरक्षणाची अंमलबजावणी कोणी केली याची काही घेणं देणं नाही. फक्त राजकीय हेतूने ओबीसींची दिशाभूल केली जाते, बुद्धिभेद केला जातोय, त्यांना mahatma Phule समजून दिले जात नाहीत. mahatma Phule हे ज्यावेळी बहुजनांना समजतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुजनांना समजतील, छत्रपती शिवराय समजतील, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा महाराष्ट्र धर्माचा विचार ज्या दिवशी समजेल त्या दिवशी भारतीय जनता पार्टीला मात्र कुठलीही त्यांच्याकडे महापुरुषाची आख्यायिका नाहीये सांगायला, कुठलाही महापुरुष त्यांच्याकडे नाहीये. त्या दिवशी भारतीय जनता पार्टीची कोंडी झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही शिवशाहू फुले आंबेडकर समजून घेण्याची गरज आहे, नीटपणे, सखोलपणे. आजही महात्मा फुलेंच्या विचाराची गरज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची गरज आहे, महात्मा गांधींच्या विचाराची गरज आहे. तरच हा नासवलेला तरुणाई वर्ग, बुद्धिभेद केलेला तरुणाईंचा, या सगळ्यांना वाचवायचा असेल भावी पिढ्यांना, ह्या विचाराची गरज आहे. या सगळ्या घडामोडींचा मी आज जो काही उल्लेख केलाय हा व्हिडिओ पटला असेल, याच्यावर जर आपण गंभीर असाल तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्याची मदत करा. जनजागृती होणं आवश्यक आहे. धन्यवाद.